पतीसोबत दुचाकीवरून कामावर जाण्यासाठी निघालेल्या पत्नीवर काळानं घाला घातला. भरधाव डंपरनं दुचाकीला धडक दिल्यानं पतीच्या डोळ्यादेखत पत्नीचा जागीच मृत्यू झाला. ही हृदयद्रावक घटना मंगळवार दिनांक 24 रोजी सकाळी विश्रामबाग उड्डाणपुलावर घडली. पूनम गोविंद नलवडे, वय 25, राहणार कौलापूर, तालुका मिरज असं मृत महिलेचं नाव असून या अपघातात त्यांचे पती गोविंद किरकोळ जखमी झाले आहेत. या भीषण अपघातानंतर संतप्त नागरिकांनी डंपर चालकाला पकडून चांगला चोप दिला. कौलापूर येथील नलवडे दाम्पत्याचा हा नित्याचाच प्रवास होता. 1.5 वर्षापूर्वीच विवाह झालेले गोविंद आणि पूनम रोज सकाळी एकत्रच कामासाठी सांगलीत येत. गोविंद हे पत्नी पूनम यांना विश्रामबाग येथील कल्लोळी रुग्णालयात सोडून पुढे आपल्या कामावर जात असत. मंगळवार दिनांक 24 रोजी सकाळी 10:30च्या सुमारास उड्डाणपुलावरून जात असताना पाठीमागून वेगाने आलेल्या कॉन्क्रीट मिक्सर डंपरनं त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेत पूनम या डंपरखाली सापडले आणि सुमारे 50 फूट फरफटत गेल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झालाय. तर पती गोविंद रस्त्याच्या कडेला फेकले गेले. हा थरारक प्रकार पाहून नागरिकांनी तातडीनं धाव घेतली आणि काही अंतरावर डंपर चालकाला अडवून त्याला चोप दिला. पूनम यांना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. घटनेची माहिती मिळताच संजयनगर पोलीस ठाण्याचे निरीक्षक सूरज बिजली आणि त्यांचं पथक घटनास्थळी दाखल झालं. पोलिसांनी पंचनामा करून डंपर चालकाला ताब्यात घेतलं असून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या घटनेमुळे नलवडे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. सांगली प्रतिनिधी, मराठी S news.